Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, नुकतीच दिवाळी ही संपलेली आहे आणि दिवाळी संपली म्हणजेच लग्नसराईचा सीझन हा सुरू झालेला आहे. तर लग्नसराईमध्ये आपण बऱ्याचदा लग्न समारंभासाठी पारंपरिक लुक हा क्रिएट करत असतो. तर त्यासाठी महत्त्वाची म्हणजे jwellery. कुठल्या साडीवर कुठली jwellery वेअर केली म्हणजे आपण छान ॲट्रॅक्टिव्ह दिसू असं प्रत्येकीला वाटत असतं. तर मराठमोळा लुक क्रिएट करण्यासाठी बऱ्याच अशा jwellery ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. पैठणी साड्यांवर आपण आपले पारंपरिक पद्धतीचे दागिने वेअर करत असतो. त्यामध्ये कोल्हापुरी साज वगैरे असे बरेच ऑप्शन्स आहेत. आज मी तुमच्यासोबत काहीतरी युनिक jwellery set शेअर केलेला आहे, जो की तुम्ही पैठणीवर वेअर करून सिम्पल सोबर पारंपरिक लुक हा क्रिएट करू शकता. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय की किती छान असा नेकलेस, जो की कोल्हापुरी साज आपण त्याला म्हणू शकतो, चंद्रकोरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला इयररिंग्ससुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा काहीतरी युनिक पॅटर्न्समध्ये तुम्हाला इथे इयरिंग्स बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर याला गोल्डन फिनिशिंग असणार आहे, जे की खूपच उठून आणि खुलून दिसतात. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं mangalsutra दिलेलं आहे, जे की वेअर करून तुम्हाला खूपच छान क्लासी असा लुक येईल. गोल्डन फिनिशिंगमध्ये आहे, जे की घातल्यानंतर खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. सो अशा प्रकारची jwellery वेअर करून तुम्ही नक्कीच काहीतरी युनिक लुक हा क्रिएट करू शकता. आणि thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर मी घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.